नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
युथ फॉर जॉब स्थापना दो हजार पाच, अनाम प्रेम. युथ फॉर जॉब व अनाम प्रेम संस्था व जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य दिव्यांग नोकरी मेळावा बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी दोनपर्यंत आयोजित केला आहे. तरी या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त दिव्यांग मुलामुलींनी उपस्थित राहून नोकरी मिळवण्याचा लाभ घ्यावा. शिक्षण दहावी, बारावी, B A, B Com, I T I, engineering degree, diploma. वयोगट अठरा ते पस्तीस वर्ष. कागदपत्र: एक बायोडाटा पाच प्रती झेरॉक्स, दोन दहावी बारावी मार्क लिस्ट, तीन आधार कार्ड, चार दिव्यांग प्रमाणपत्र, पाच पॅन कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड यापैकी एक आवश्यक, सहा पासपोर्ट साईज फोटो दोन, सात इतर शैक्षणिक प्रमाणपत्रे. जॉब अहमदनगर, पुणे, संभाजीनगर, औरंगाबाद या जिल्ह्यामध्ये नोकरीची संधी. प्रशांत गायकवाड, नंबर सत्याऐंशी त्र्याण्णव शून्य शून्य पासष्ट पंचवीस. श्री विजय सातदिवे, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर सोळा शेहेचाळीस त्र्याण्णव. सौ वैष्णवी मॅडम, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा सत्त्याण्णव झिरो नऊ एकावन्न. श्री तुळशीराम जाधव, ब्याण्णव बहात्तर एकावन्न बावन्न बारा. नोकरी मेळावा ठिकाण जानकीबाई आपटे मूकबधीर विद्यालय, वाडिया पार्कजवळ, अहमदनगर चार एक चार शून्य शून्य एक. टीप: माळीवाडा बस स्टँडपासून पाचशे मीटर अंतरावर आहे. धन्यवाद. अपंगांसाठीच्या योजनेमुळे पालिकेला एकशे अकरा कोटीचा खर्च. आनंद दिघे योजना एक एप्रिलपासून. लोकसत्ता प्रतिनिधी, मुंबई. मुंबईतील अठरा वर्षावरील अपंग व्यक्तींसाठी मुंबई महापालिकेच्या वतीने आनंद दिघे दिव्यांग अर्थसहाय्य योजना सुरू करण्यात येणार असून ही योजना येत्या एक एप्रिलपासून सुरू होईल. केंद्र सरकारतर्फे दिले जाणारे U D I D card असलेल्या अपंगांना हे अर्थसहाय्य दिले जाणार आहे. अपंगत्वाच्या टक्केवारीनुसार सहा हजार ते अठरा हजार रुपये अर्थसहाय्य दिले जाणार असून त्याकरिता पालिका सुमारे शंभर कोटी रुपये खर्च करणार आहे. ही योजना मुंबई महापालिकेने आणली असून अर्थसंकल्पीय भाषणात पालिका आयुक्त इक्बाल सिंह चहल यांनी या योजनेची घोषणा केली होती. या योजनेच्या अंमलबजावणीची तयारी पालिकेच्या नियोजन विभागाने केली आहे. सहामाही अर्थसहाय्य. केंद्र सरकारतर्फे दिल्या जाणाऱ्या वैश्विक ओळखपत्रधारकांना U D I D card या योजनेअंतर्गत सहामाही अर्थसहाय्य दिले जाणार आहे. अपंगत्वाची टक्केवारी चाळीस ते ऐंशी टक्के असलेल्या पिवळे कार्ड दिले जाते, तर ऐंशी टक्केपेक्षा जास्त अपंगत्व असलेल्यांना निळे कार्ड दिले जाते. त्यानुसार पिवळे कार्डधारक अपंगांना सहामाही सहा हजार रुपये दिले जाणार आहेत, तर निळे कार्डधारकांना सहामाही अठरा हजार रुपये दिले जाणार आहेत. सर्वच कार्डधारकांना अर्थसहाय्य. मुंबईतील अपंगांसाठी नियोजन विभागाच्या अनेक योजना आहेत. नियोजन विभागाच्या एकूण अर्थसंकल्पाच्या पाच टक्के निधी हा अपंगांसाठी खर्च करण्याचा नियम आहे. त्यानुसार आगामी वर्षात नियोजन विभागाच्या महसुली खर्चासाठी पाचशे कोटींची तरतूद करण्यात आली असून त्यातील पाच टक्के तरतूद ही अपंगांसाठी ठेचण्यात आली आहे. या नव्या योजनेत सरसकट सर्वच कार्डधारक अपंगांना अर्थसहाय्य मिळू शकणार आहे. त्या शिक्षणाची कोणतीही अट नसेल, अशी माहिती नियोजन विभागाच्या संचालक प्राची जांभेकर यांनी दिली. योजनेची ही व्याप्ती वाढणार. नव्या कार्डधारकांनाही योजनेत समाविष्ट करणार. ज्यांच्याकडे आता U D I D card नाही त्यांनी या कार्डधारकासाठी अर्ज केल्यानंतरच त्यांना केंद्र सरकारचे कार्ड मिळाल्यानंतर त्यांनाही या योजनेत समाविष्ट केले जाईल, अशी माहिती नियोजन विभागाच्या संचालक प्राची जांभेकर यांनी दिली. धन्यवाद. अपंगांच्या निराधार योजनेच्या वाढीव मानधनाचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरीसाठी पाठवणार. अपंग नेते अनिस पत्रकार यांच्या नेतृत्वात अपंगांचा पायदळ महामोर्चा यश. अमरावती.
देशातील सर्वात गरीब घटक अपंग असून तरी सुद्धा हा घटक विकास पासून वंचित राहत आहे. अनेक वेळा आंदोलने करून निराधार योजनेचे मानधन एक हजार रुपयावरून फक्त पाचशे रुपये वाढ करून फक्त पंधराशे रुपये करण्यात आले. परंतु या तुटपुंजी मानधनाचे अपंग बांधवांना जीवन जगावे लागत आहे. या तुटपुंज मानधनाचे त्यांना एक महिना कसाबसा उदरनिर्वाह चालवावा लागतो. या गरीब अपंग घटकांना मानधन वाढविण्यासाठी खूप अत्यंत आवश्यकता असून त्यांचे मानधन दरमहा पाच हजार रुपये करण्यात यावे, यासाठी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री शेख अनीस पत्रकार यांच्या नेतृत्वात व महाराष्ट्र अध्यक्ष बाळासाहेब लांडे यांच्या मार्गदर्शनात पुणे अपंग कल्याण आयुक्त कार्यालयापासून ते मुंबई मंत्रालय पर्यंत पायदळ अपंग महामोर्चा पुणे येथून सुरू करण्यात आला. या मोर्चाची दखल घेत सामाजिक न्याय विभागाचे सचिव माननीय श्री सुमंत भागे यांनी मंत्रालयातील सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत बैठकीचे आयोजन केले होते. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ठीक बारा वाजता बैठक सुरू करण्यात आली व निराधार योजनेतील फक्त अपंग लाभार्थ्यांचेच मानधन पाच हजार रुपये करण्यात यावे याबाबत सविस्तर चर्चा केली व आज मानधन वाढीचा प्रस्ताव येणाऱ्या राज्य मंत्री महामंडळाच्या बैठकीत ठेवण्यात येईल व येणाऱ्या बजेट अधिवेशनामध्ये वाढीव मानधनाची घोषणा करण्यात येईल अशी या बैठकीत सांगण्यात आले. यावेळी सामाजिक न्याय विभागाचे सचिव श्री सुमंत भागे व अपंग जनता दल सामाजिक संघटनाचे पदाधिकारी मयूर मेश्राम, राजीक शहा, राहुल वानखडे, भाऊसाहेब दसपुते, करमत शहा, शेख रुस्तम, किशोर नागदिवे उपस्थित होते. तर मोर्चामध्ये रमेश मोहिते, अकिल शेख, लक्ष्मण वाघे, गणेश मगर, शाकील अन्सारी, जाकीर शेख, कांचन कुकडे, शीतल पटोकर, पार्वती गंगाराडे, अशोक गंगाराडे, करामत शहा, मयूर मेश्राम, राहुल वानखडे, नूर शेख, सलीम शेख, अशोक भोसले, इम्रान शेख, शालिक गाडेकर, सचिन बोर्डे, कृष्णा दासपुते, राजू चव्हाण, सरला लुले, निलेश पाटील, रुस्तम शेख, सलीम शेख, शेर खान, नसीर शेख, शकील शेख, किशोर नगदिवे, नासिर बेग सह पाचशे अपंग उपस्थित होते. धन्यवाद.
दिव्यांग व्यक्तींना साधने साहित्याचे वाटप. फलटण प्रतिनिधी. देशाच्या सर्वांगीण विकास प्रक्रियेत सर्व समाज घटकांना सामावून घेण्याच्या उद्देशाने भारतीय कृत्रिम अवयव निर्माण निगम, कानपूर या केंद्र शासन मान्यताप्राप्त संस्थेच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना आवश्यक साधने व साहित्याचे वाटप करण्यात येत आहे. फलटण तालुक्यात दिव्यांगांची मोठी संख्या लक्षात घेऊन हे वाटप दोन दिवस ठेवल्याबद्दल खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रशासनाचे कौतुक केले आहे. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमदार दीपक चव्हाण यांच्या हस्ते सोमवार दिनांक अकरा व मंगळवार दिनांक बारा रोजी अधिकारगृह इमारतीमध्ये खास उभारण्यात आलेल्या शामियान्यात समारंभपूर्वक करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी सचिन ढोले, तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव, पंचायत समिती फलटण प्रशासक तथा गटविकास अधिकारी चंद्रकांत बोर्डे, सहाय्यक गटविकास अधिकारी सी के कुंभार, उपविभागीय जलसंधारण अधिकारी, लघु पाटबंधारे विभाग बी एस जगताप, प्रभारी उपअभियंता ग्रामीण पुरवठा के एस भो के बी भोईटे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर एस बी कोंडके, बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती एन जी बनसोडे व श्रीमती के बी शिंगाडे यांच्यासह तालुक्यातील शेकडो दिव्यांग व्यक्ती, त्यांचे कुटुंबीय आणि तालुक्यातील विविध पक्ष, संस्था व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. दिव्यांगांकडे उत्तम बुद्धिमत्ता असल्याने योग्य मार्गदर्शन, पुरेसे सहकार्य व साधने सुविधा उपलब्ध झाल्यास अशा व्यक्ती उत्तम व्यापार, उद्योग व्यवहाराद्वारे स्वतःची आर्थिक स्थिती रुळावर आणून सुसह्य जीवन जगू शकतात. त्यासाठी ही साधने निश्चितच उपयुक्त ठरतील, असा विश्वास आमदार दीपकराव चव्हाण यांनी व्यक्त केला. प्रारंभी गटविकास अधिकारी चंद्रकांत बोर्डे यांनी उपस्थितांचे स्वागत केल्यानंतर प्रास्ताविकात या योजनेविषयी सविस्तर माहिती देताना दिव्यांगांची संख्या, वितरण करण्यात आलेल्या वस्तू, साधने याविषयी माहिती दिली. सहाय्यक गटविकास अधिकारी कुंभार यांनी आभार व्यक्त करून समारोप केला. धन्यवाद.